Hello my divine souls, welcome back to this channel. तर मी जात आहे आता पुण्याला अँड ऑफकोर्स मी एका खास जागेला व्हिजिट करण्यासाठी चालली आहे. तर अ, मी मस्त ट्रॅव्हल सुरू झाला माझा मॉर्निंगला, then लंचला गाडी थांबली होती. तर yes, I ate dosa because I love it a lot. And then finally मी पुण्याला पोचली within a time. But guys, खूप पाऊस पडायला लागला त्यावेळेस, बट ठीक आहे, कोई बात नाही. Then आम्ही रात्री मस्त लंच केला अँड then next morning आम्ही ठरवलं की आम्हाला त्या जागेवरती जायचं आहे. तर येस, आम्ही पोचलो आहोत तुळापूरला. तर तुळापूरला आम्ही पोचलो आणि मॉर्निंगला आम्ही ब्रेकफास्ट केला. आणि इकडं एक फक्त तुम्हाला एक दोन रेस्टॉरंट्स मिळतील बस, आणि चालू व्हायचे बाकीच अजून भरपूर. पोहा, बटाटा वडा अँड then misal pav आणि येस, पोंगा बटाटा ट्राय करायचा होता, दीदीला खाऊ घालायचा होता, तर त्यांना खूप आवडला. तर अशा प्रकारे आम्ही आमचा पूर्ण नाश्ता कंप्लीट केला. तर चला आज जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊया आणि नतमस्तक होऊया. तर छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळ तुळापूर हे महाराष्ट्रातील pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यामध्ये तुळापूर या गावात एक स्थित एक स्मारक आणि हे Bhima, भाम आणि indrayani नद्यांच्या संगमावर वसलेले आहे, ज्याला TriveniSangam पण म्हणतात.
आहे.
छत्रपती संभाजी महाराज समाधिस्थळ तुळापूर हे छत्रपती संभाजी महाराजांच्या हुतात्म्याचा आणि कृपेचा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी म्हणजे अवश्य भेट देण्यासारखं ठिकाण आहे. आणि या स्मारकातून निसर्गाचे शांत निसर्गरम्य दृश्य तसेच छत्रपती संभाजी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला ते ठिकाण हे दिसते. या स्मारकात विविध कार्यक्रम आणि उकर- उपक्रम देखील आयोजित केले जातात आणि जे की एक चैतन्यशील आणि चैतन्यशील ठिकाण बनवतात. छत्रपती संभाजी महाराज समाधिस्थळ तुळापूर हे एक असे ठिकाण आहे जिथे धैर्य, अभिमान आणि प्रेरणा मिळते. कवी कलश हे श्री संभाजी महाराज यांच्या जवळचे सल्लागार व काव्यसम्राट होते. त्या महाराजांच्या समाधीच्या अलीकडे कवी कलशांची समाधी आहे. एका चौकोनी खाली चौथऱ्यावर कवी कलशाचे बलिदान असे स्थापन केले आहे. कवी कलश हे शंभूराजांचे बंधू, सखा आणि एक निष्ठावंत सेवक होते आणि आयुष्यभर त्यांनी राजांना साथ दिली. माय डिअर फ्रेंड्स, मीन्स आम्ही इथं भेट दिली आणि ऑफकोर्स महाराजांना नतमस्तक झालो. आणि इकडे अशी एनर्जी, इकडे अशी एक व्हायब्रेशन असतात की तुम्हाला तुमच्या गुजबम्प येतील अंगावरती when you will be here. And प्रत्येकजण इथं गोषवारा देत होतं, नमन करत होतं. अँड ऑफकोर्स तुम्ही तिकडे गेल्यावरती ना एका ठिकाणी शांत बसून राहा काही वेळ, जस्ट फील देम की किती त्यांनी सॅक्रिफाईस केलेला आहे आणि त्यांची एनर्जी, त्यांचा पराक्रम, त्यांचे जे धैर्य होतं ते तुमच्या अंगी येण्याशिवाय राहणार नाही. मीन्स ती ऊर्जा तुम्ही घेऊन येणार आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि will say की thank you to them की यस, त्यांच्यामुळे तुम्ही आज इतकं छान जगू शकताय, एक फ्रीडम घेऊ शकतायत. सो म्हणजे मला बोलता पण नाही येते इतकं, आताही मला ते फील होतं आहे. Means hats off to them आणि मी कोटी कोटी नमन करते, नतमस्तक होते मनापासून त्यांना and I love to them.
आणि इथं स्त्री संगमाच्या किनाऱ्यापासून एक सुंदर संगमेश्वराचं मंदिर आहे.
तुळापूरला आलेलो आहोत. खूप सुंदर आहे, खूप जबरदस्त आहे, खूप एनर्जी फील होते इथं. You should have to visit here. Thank you.
Shahaji राजांनी या मंदिराचे जीर्णोद्धार करून जिजाऊंनी याचे उद्घाटन केले होते. रायरेश्वर किल्ल्याच्या आधीचे संगमेश्वर शिवलिंगानंतर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ सांगण्याची नोंद इथे आहे. तर पुरातन हेमाडपंथी बांधणीचे हे मंदिर अजूनही स्थितीत आहे. हे मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचं प्रतीक समजलं जातं. चला तर आतमध्ये जाऊन आपण भगवान महादेवाचं, शंकराचं दर्शन घेऊया. तर अशा प्रकारे हे मंदिराचं स्ट्रक्चर आहे आणि आतमध्ये खूप सुंदर शंकराची ही पिंड आहे. आणि ऑफकोर्स तुम्ही अशा ठिकाणी व्हिजिट करायला पाहिजे आणि त्या जागेची जी पवित्र ऊर्जा असते, जे त्यांची पावर असते, जे सामर्थ्य असतं, जे आपणही कुठंतरी आपल्याला स्वतःला योगदान देण्यासारखं असतं, आपल्यातली स्वतःतले पावर आपल्याला कळते अशा ठिकाणी जाऊन. तर you have to must visit आणि be grateful to your life की आपल्या जे ग्रेट वॉरियर्स होते त्यांनी आपल्यासाठी किती काही केलं आहे आणि what you are doing. So एक ॲनालिसिस करण्याची गोष्ट आहे इथं. सो here we realise की how much we lucky and we grateful, right? So हा माझा एक पर्सनल पॉईंट आहे, तो मी मांडला इथं. आणि जर तुम्हाला इकडे जायचं असेल तर ऑफकोर्स तुम्ही खूप इझिली तुम्हाला टॅक्सी मिळणार आणि बसेस पण असतात फ्रॉम pune, मीन्स आळंदीहून जवळच आहे. तर खरंच तुम्ही ह्या प्लेसला व्हिजिट करा आणि तिकडे शांत राहून त्यांची ऊर्जा घ्या. आणि येस, तर ही TriveniSangam इकडे आहे, तर आपण जाऊया बघायला. आणि जेव्हा तुम्हाला इथं यायचं असेल तर my dear friends, इथं कोणताही शुल्क आकारला जात नाही, तुमच्याकडनं कोणतेही पैसे घेत नाही इथं. तर yes, you have to free entry. बस त्या जे प्लेस आहे ना, हे जागेचं पावित्र्य राखण्याचं काम आपलं आता आहे, कारण की आपणही काहीतरी देणं लागतो. जर इकडे फी ठेवलेली नाही आहे तर yes, we can contribute from our side in a various ways. तर त्रिवेणी संगमाचं स्थान आहे जिथे indrayani, Bhama and Bhima या नद्या एकत्र येऊन मिळतात. तर येस, अशा प्रकारे तर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे and will feel amazing there. प्रत्येक मराठी माणसाचं काळीज येथे इतिहासाची उजळणी करून आरपार हलते आणि मात्राच्या कडा जशा ओलावतात तसेच ऊर अभिमानाने इथं पण भरून येतो. या शंभूराजांसाठी आपल्या भावना असतात त्या आपल्या शूरवीर पराक्रमी आपले महान shambhuraje. तर मी त्यांना मनापासून नतमस्तक होते. आणि येस, अशा प्रकारे आम्ही तुळापूरला व्हिजिट केली आणि महाराजांना नतमस्तक झालो. Feeling very powerful and blessed after Taking the blessing of Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj यांचं दर्शन घेऊन.
So thank you, see you in the next vlog. Bye.